दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत police आयुक्त आपल्या दारी या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक बावीस जानेवारी रोजी Nashik शहरातील नागरिकांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या तक्रारी व अडचणी जाणून घेण्याचा हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात police आयुक्त संदीप कर्णिक यांनी पंचवटी police ठाण्याच्या हद्दीत रामकुंड येथे भेट दिली, जिथे नागरिकांनी थेट police आयुक्तांसमोर त्यांच्या समस्या मांडल्या. नागरिकांच्या तक्रारींची नोंद घेऊन त्यावर योग्य कारवाईचे आश्वासनही देण्यात आले. तसेच इतर police उपायुक्त आणि सहाय्यक police आयुक्तांनी विविध ठिकाणी नागरिकांशी संवाद साधला. प्रत्येक भागात अधिकारी व अंमलदारांनी प्रत्यक्ष भेट देऊन जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न केले. या उपक्रमाबाबत police अधिकारी यांनी अधिक माहिती दिली आहे.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सरकारच्या शंभर दिवसासाठी जो काही कार्यक्रम दिलेला आहे, सात कलमी कार्यक्रम, त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की प्रशासनाने जनतेपर्यंत गेलं पाहिजे, आपल्या फील्डवर जाऊन त्यांचे अभिप्राय घेतले पाहिजेत आणि त्यांच्या काही अभिप्राय किंवा समस्या असतील तर त्याप्रमाणे प्रशासनाने काम केलं पाहिजे. तर त्या त्याच्या पाठपुरावा म्हणून आम्ही हा police आपल्या दारी हा कार्यक्रम Nashik शहरामध्ये केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व अधिकारी म्हणजे police आयुक्त, मी स्वतः, उपायुक्त, A C P, senior P Is हे सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी फील्डमध्ये जाऊन सर्व नागरिकांना आज भेटत आहेत. या ठिकाणी रामकुंडावर हा police आयुक्त म्हणजे माझा कार्यक्रम जो आहे हा रामकुंडावर आम्ही पहिला घेतलेला आहे आणि इकडचे सर्व मान्यवर जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांचा आभार मानतो. अतिशय सुंदर त्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे आणि इकडचे जे काही इश्यूज आहेत म्हणजे डे टू डे इश्यूज असतील किंवा सिंहस्थाच्या वेळेचे इश्यूज असतील तर त्यावरचं डिस्कशन आपण बघत असाल. अतिशय चांगलं वेल इन्फॉर्म डिसिजन या डिस्कशन या ठिकाणी चालू आहे.
सर, आज काय नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या आपण?
नागरिकांनी अनेक वेगवेगळे इश्यूज या ठिकाणी हायलाईट केलेले आहेत. मग त्या भोरट्या चोऱ्या असतील किंवा पार्किंगचे विषय असतील, ट्रॅफिकचे इश्यूज असतील किंवा जे मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येतात म्हणजे सिंहस्थाचं जे प्रयागराजला जे चालू आहे सिंहस्थ, तर त्याच्या व्यतिरिक्त जे तिकडे जाऊ शकले नाहीत तर ते या ठिकाणी येतात आणि त्या पर्वणीच्या दिवसात या ठिकाणी जी गर्दी असते किंवा इतर दिवशी जे विधी करायला या ठिकाणी येतात तर त्या भाविकांच्या काही समस्या किंवा त्यांचे काही इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड प्रॉब्लेम्स आणि स्थानिक नागरिकांचे जी काही मतं आहेत ती या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहेत आणि आम्ही त्याची नोंद घेतली आहे आणि त्यावर आम्ही योग्य कारवाई करू.
संपूर्ण Nashik शहरात हा उपक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला आणि नागरिकांनी police विभागाच्या या प्रयत्नांचे स्वागत करत त्यांच्या समस्यांचे निराकरण त्वरित करण्याचे आश्वासन दिल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले. हा उपक्रम नागरिक आणि police यांच्यातील विश्वास दृढ करण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.